नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो मित्रांनो बऱ्याच लोकांच्या कमेंट येत होत्या की दादा बीटल चांगली की काठेवाडी चांगली, बीटल चांगली की काठेवाडी चांगली, मला शेळी पालन करायचे, दादा तू सांग मी बीटल पाळू की काठेवाडी पाळू, बीटल पाळू की काठेवाडी पाळू. अरे मित्रांनो, व्हिडिओज बनवतो ना स्पेशल तुमच्यासाठी काही पण, आणि मीही पैसे कमावणार. हा हा व्ह्यूज ही व्ह्यूज होगा तो मैं पैसा कमाऊंगा. डायरेक्ट इनडायरेक्ट बोलत असतो आपण. बघा मित्रांनो, तर तुम्हाला सांगतो मी बीटल चांगली की काठेवाडी चांगली. यामध्ये दोन कंडिशन येतात मित्रांनो. तुमच्याकडे बजेट किती आहे हे झाली पहिली कंडिशन, आणि तुमचं शेळीपालन कसं करायचं आहे. कारण आता काय आहे माहिती का, जसं जसं महाराष्ट्राचा म्हणजे आधुनिकीकरण होत आहे तसं तसं शेत्या ह्या कमी होत चालल्या आहे, पडीक रानं हे कमी होत चालले, लक सगळे लोक शेती कर शेती करतात आणि चरायला एवढी जागा राहिलेली नाही जशी पहिले राहत होती. त्यामुळं बरेच लोकांचं असं मन मत असतं की मला बंदिस्तच करायचं आहे, किंवा मग काही काहीच असं म्हणणं राहतं मला दोन पाच शेळ्या सांभाळायच्या आहे, तर मला फिरस्तीच करायचं आहे गावरान शेळ्यांवानी, पण मग मी कोणती शेळी पाळू. तर चला तुम्हाला सगळं नियोजन टोटल सांगतो की कोणती शेळी तुम्ही निवडायला हवी कोणती नाही. आता तुम्ही ही क्वालिटी जी बघू शकता ना, ही आहे काठे काठेवाडी. आता तुम्ही बघू शकता चरून आलेले आहेत, तर सावलीत उभा राहण्याचा प्रयत्न त्या करते. चला मित्रांनो, सांगतो तुम्हाला बंदिस्त शेळी पालनामध्ये कोणती परवडते आणि फिरस्ती शेळी पालनामध्ये कोणती परवडते, तर दोन्हीही सांगतो. तत्पूर्वी तुम्ही समजून घ्या काठेवाडी शेळी कुठली आणि फिरस्ती शेळी कुठली, म्हणजे बीटल शेळी कुठली. तर चला मित्रांनो, ही आहे मित्रांनो आपली काठेवाडी जात. ही काठेवाडी जात आहे मित्रांनो मूळची गुजरातमधली. काठेवाडी हे क्षेत्रच गुजरातचं आहे म्हणून हिला काठेवाडी म्हटलं जातं. तर काठेवाडी जात आहे ही गुजरातची. दुधाची क्वालिटी जर बघितली तर अडीच ते तीन लिटर दुधापर्यंत ह्या बकऱ्या दूध देतात नॉर्मली, आणि पाच पाच लिटरच्या शेळ्यासुद्धा आहे यामध्ये. बऱ्याच लोकांकडे क्वालिटी आहे, असं नाही म्हणणार मी की फक्त भपाऱ्या मारतोय, आहे लोकांकडे प्रॅक्टिकली एवढ्या शेळ्या आहेत. आपल्याकडेही होत्या, पण आपलं शेळीपालन फिरस्ती असल्यामुळे आपल्याला एवढ्या मोठ्याल्या काशीच्या शेळ्या फिरस्ती शेळीपालनामध्ये सांभाळता येत नाही. कारण काट्या लागणे, तार कंपाऊंडच्या बाजूला हिंडतात तर ते तार लागणे वगैरे असे प्रॉब्लेम बरेचसे होत असतात शेळ्यांना. त्यामुळं आपण एवढ्या मोठ्याल्या शेळ्या ठेवलेल्या नाहीत. बाकी तीन साडेतीन लिटर दुधाच्या शेळ्या तर आपल्याकडं पण आहेत, तुम्ही बघू शकता. तीन लिटरपर्यंत दूध निघतं आपल्या शेळ्यांचं दोन्ही टायमाचं मिळून, अडीच तीन लिटर, अडीच लिटर तर जवळपास सगळ्यांचंच निघतं. सगळ्यांचं म्हणजे समजून घ्या तुम्ही आता, असो. तर मित्रांनो त्यानंतर येतो बीटलचा विषय. तर बीटल ही जात आहे मित्रांनो मुळातली आपली पंजाब साईडची, पंजाब पंजाब, पाकिस्तान, तिकडं ते काय म्हणतो त्याला आपण पाकिस्तान साईडची म्हटलं तरी चालन, पंजाब साईडची म्हटलं तरी चालन. मग या शेळ्या महाराष्ट्रात तर बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं ही शेळी मग बिटल शेळी महाराष्ट्रात ब बंदिस्त होती का हो किंवा फिरस्ती होती का हो? सोप्या भाषेत म्हणलं तर बिटल शेळी महाराष्ट्रात सेट होती का हो, असं बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं. हो मित्रांनो, शंभर टक्के बिटल शेळी ही मागच्या दहा पाच वर्षापासून बिटल शेळी ही आपल्या महाराष्ट्रामध्ये सेट होत आहे आणि बरेच लोक त्यावर कामही करत आहे. त्यानंतर जर विचार केला तर काठेवाडी शेळी जर म्हटली तर मागच्या पन्नास वर्षापासून जवळपास ही शेळी गुजरातमधून आपल्या महाराष्ट्रामध्ये वावरत आहे. त्यामुळं सेट होण्याचा प्रश्नच येत नाही की काठेवाडी शेळी ही महाराष्ट्रामध्ये सेट होईल का. काठेवाडी जात अशी आहे ही कोणत्याही क्षेत्रामध्ये सेट होऊन जाते, कारण तिचं ते इम्युनिटीच तशी आहे. थोडीफार काळजी तर आता प्रत्येक जनावराची आपल्याला घ्यावंच लागते. त्यानंतर विषय येतो मित्रांनो किमतीचा. तर काठेवाडीची जर पाट घ्यायची म्हणली मित्रांनो लागवडी जोगती तर भेटती ती नऊ दहा हजार रुपयापर्यंत, आणि बिटलची घ्यायची म्हणली तर तीच पाट भेटते आपल्याला सतरा अठरा हजार रुपयापर्यंत पाट भेटती. पंधरा हजार रुपयापासून पुढं वीस हजार रुपयापर्यंत क्वालिटीनुसार. चांगल्या क्वालिटीची काठेवाडी पाट घ्यायची म्हणली तर दहा हजार रुपये ते अकरा हजार रुपयापर्यंत पाट ही भेटत असते. खूप चांगल्या पाठी भेटतात मित्रांनो, आरामशीर भेटतात. त्यानंतर मित्रांनो बकरीचा विषय जर घेतला तर तीस पंचवीस ते तीस हजार रुपये बकरीला लागतात बिटलच्या, आणि काठेवाडीच्या अशा बकरी घ्यायची म्हणली तर एक लई तर लई जास्तीत जास्त अठरा हजार रुपये लागतात या बकरीला घ्यायला, अशी क्वालिटी जर घ्यायची ठरली तर. आणि ह्याच मापाची बिटल शेळी जर घ्यायची म्हणली तर तिला कमीत कमी वीस ते पंचवीस हजार रुपये लागतात, एवढा मात्र फरक यांच्यामध्ये पडतो. त्यानंतर विषय येतो मित्रांनो पिल्लांचा. तर मित्रांनो पिल्लांचा जर विषय केला तर या शेळीचं तीन महिन्याचं पिल्लू जातं जवळ जवळपास कमीत कमी वीस किलोच्या, बावीस किलोच्या, तेवीस किलोच्या, पंचवीस किलोच्या आसपास, वीस ते पंचवीसच्या दरम्यान यांचं तीन महिन्याचं पिल्लू हे जात असतं. कारण शेळ्यांना दूध हे भरपूर असतं आणि दुधासाठी आणि कटिंग मार्केटसाठी दोन्हीकडेही हिचं काम होतं, त्यामुळे दुधाचाच काही विषय नाही. आणि फिरस्ती शेळी पालनासाठी बिटलपेक्षा काठेवाडी शेळी ही कधीही चांगली मित्रांनो, हे मी तुम्हाला कोऱ्या कागदावर लिहून देऊ शकतो की माझ्या वातावरणामध्ये तुम्ही मला बिटल शेळी फिरस्तीमध्ये या काठेवाडी शेळीच्या तुलनेमध्ये जास्त भारी करून दाखवा, मी तुम्हाला पैन देऊ शकतो. कारण बिटल शेळीपेक्षा काठेवाडी शेळी फिरस्तीमध्ये कधीही चांगली असते मित्रांनो, कारण तिला पन्नास वर्षापूर्वीची सवय आहे. आणि बिटल जी शेळी आहे ना मित्रांनो, तिला जास्तीत जास्त बंदिस्त करण्याचाच प्रयत्न करतात. तर जर तुम्हाला बंदिस्त करायचा विषय राहिला मित्रांनो, बिटल शेळी कधीही पुरते. मी असं म्हणणार नाही की बिटल शेळी लगेच पुरत नाही, कारण बिटल शेळी बंदिस्तसाठी खूप चांगली असते मित्रांनो. पण तिथं विषय येतो आपल्या पैशाचा. त्या बीटल शेळीला मानधन हे भरपूर लागत असतं, तिला खूप पैसा लागतो आधी गुंतवण्यासाठी. त्यामुळे तुम्हाला काठेवाडी शेळी ही पुरू शकते, कारण ज्या किमतीत तुम्हाला बिटलची पाड भेटते त्या किमतीत काठेवाडीची शेळी भेटते मित्रांनो. त्यामुळे काठेवाडी शेळी ही आपल्याला पुरत असते. त्यानंतर मित्रांनो विषय येतो, आता सांगतो तुम्हाला विषय येतो मित्रांनो फिरस्ती बंदिस्ताचा. तर मित्रांनो काठेवाडी शेळी ही बंदिस्त होते, आरामशीर बंदिस्त होते. निवडायच्या वेळेस आपल्याला दुभतं जनावर किंवा मग पाठी घ्यावे लागतात, जेणेकरून त्यांना उद्याच्याला काही अडचण आली तर ती अडचण समजा त्यांची दूर करण्यासाठी, म्हणजे कसं बीट गाभण शेळीला आपण इंजेक्शन देऊ शकत नाही वगैरे वगैरे. तर घेण्याच्या वेळी कारण काय असतं, जिथं गुजरातचे लोक ह्या शेळ्या विकतात तिथं ते लोक पूर्णपणे फिरस्तीमध्येच काम करतात, ते बंदिस्तामध्ये काम करत नाही, कारण तिकडे एवढा चारा पिकत नाही. त्यामुळे काठेवाडी जर बंदिस्त करायची ठरली तर एक तर तुम्हाला पाठीपासून सुरुवात करावी लागते किंवा मग दुभत्या जनावरापासून सुरुवात करावी लागते. गाभण जनावरापासून सुरुवात करणं ही कधीही चुकीचं असतं. मग तुम्ही बिटलमध्ये केलं तरी तसंच असतं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो येतो विषय वजनवाढीचा. तर तुम्हाला सांगितलं मी बिटलचं जे वजनवाढ असते मित्रांनो तीन महिन्यामध्ये एक पंचवीस किलो ते तीस किलोच्या दरम्यान त्यांचं पिल्लू जाऊ शकतं. पण त्या शेळीला दूध पाहिजे, मेन म्हणजे दूध पाहिजे. तुम्ही काठेवाडी घ्या नाही तर बिटलची घ्या. हां, तर मित्रांनो मी तुम्हाला सांगत होतो तुम्ही काठेवाडी घ्या किंवा बिटल घ्या, पहिले उद्देश निवडून घ्या की तुम्हाला काम कशावर करायचं. जर तुम्हाला दुधावर काम करायचं असलं तर तुम्हाला काठेवाडी शेळी ही चांगली असते, बिटल बी चांगली असते. पण जर तुम्हाला मटण मार्केटवर काम करायचं असलं तर तुम्हाला काठेवाडीमध्ये बिटलचा बोकड वापरावा लागतो, कारण कटिंग मार्केटसाठी जर तुम्हाला ही क्वालिटी पाहिजे, चोपडी क्वालिटी बघू शकता तुम्ही, ही क्वालिटी आणण्यासाठी तुम्हाला एक तर बिटल वापरावा लागतो नाही तर शिरोही वापरावा लागतो, कारण त्यांना केस कमी असतात. आता बघू शकता ही काठेवाडीचं पिल्लू आहे पण एकदम चोपड्या क्वालिटीचं आहे आणि याचे पैसे काठेवाडी बकरापेक्षा जास्तच येणार कधी बी. पिल्लू काठेवाडीचंच, पण काठेवाडी बकरापेक्षा पैसे जास्त कसे येणार, कारण आपल्याला आपण याची क्रॉसिंग केली आणि बकरू चांगलं बनवलं, तर असं काही नियोजन करावं लागतं. बाकी काठेवाडी शेळ्या ह्या खूप भारी आहेत मित्रांनो आणि बिटल शेळ्यासुद्धा खूप म्हणजे खूप चांगल्या आहे. पण बिटल शेळ्यांचं कसं आहे मित्रांनो, त्यांना रोगराईचं प्रमाण तुम्हाला थोडं कंट्रोल करावं लागतं. त्यानंतर मास्टरडीचा आजार तर दोन्ही शेळ्यांमध्ये सारखाच येतो, काही प्रॉब्लेम नसतो त्याच्यामध्ये, थोडाफार कमी जास्त होऊ शकतो, का आपल्या नियोजनावर बी असतं. <coughs> त्यानंतर काय असतं शेळ्यांचं राहणीमान. आता तुम्ही नेमकं शेळी पंजाबवरून आणताय की आपल्या वातावरणात सेट होईल शेळी खरेदी करताय त्याच्यावरही असतं. पण मग शक्यतो जर तुमचं बजेट लाख दीड लाख रुपयाचं बजेट असलं आणि तुम्हाला जर चालू करायचं असलं तर काठेवाडी शेळी ही बिटल शेळीपेक्षा कधीही चांगली मित्रांनो. कारण काय असतं, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या घ्यायच्या म्हटल्यावर तुम्ही एखाद्या फार्मवाल्याकडे बघणार, फार्मवाला शेळ्या त्याला ऑलरेडी इतकं गिऱ्हाईक आहे, त्यामुळे तो त्याला जर पंधरा हजार रुपयाचं गिऱ्हाईक भेटत असलं तो तुम्हाला दहा हजारात शंभर टक्के देणार नाही, कारण त्याचंही नुकसान आहे.
तुमचा तर फायदा होणार, पण मग तो त्याचा स्वतःचा फायदा बघितल्यानंतर तुमचा फायदा बघणार. त्यानंतर मित्रांनो काठेवाडीचं कसं आहे माहिती आहे का, कमी किमतीत शेळी भेटती आणि शेळी खूप चांगली आहे, शेळीला काही विषय नाही. तुम्हाला सांगतो मी, बीटल शेळी इतकं दूध ही काठेवाडी शेळी कधीही देते. मी तुम्हाला पैन लावतो, तुम्ही बीटलची टॉप क्वालिटीची शेळी आणून दाखवा, मी तुम्हाला त्याच क्वालिटीची काठेवाडी शेळी घेऊन देतो. पण तुम्ही आणि हो, त्या बीटल शेळीच्या किमतीपेक्षा पाच हजार रुपये कधी बी कमी ना, पाच सात हजार रुपयाची किमतीचा डिफरन्स मी तुम्हाला त्याच्यामध्ये पाडून दाखवतो. म्हणजे एवढा फरक बी तुम्हाला त्या काठेवाडीमध्ये बघायला मिळणार. म्हणजे तुम्ही जर म्हणले माझ्याकडे पाच लिटर दुधाची बीटल शेळी आहे, तर मी तुम्हाला पाच लिटर दुधाची काठेवाडी शेळीसुद्धा आणून देऊ शकतो, एवढी गॅरंटी मी तुम्हाला देणार. आणि तुम्ही जर म्हणले पाच लिटर दुधावाली शेळी मी आम्हाला पस्तीस हजार रुपयाला भेटते, तर पाच लिटर दुधावाली शेळी मी तुम्हाला वीस ते पंचवीस हजार रुपयामध्ये घेऊन देतो. या या किमतीच्या दरम्यान जर शेळी असली तरच मी तुम्हाला घेऊन देणार, आणि नसली तर वरचे पैसे मी टाकणार, याची गॅरंटीसुद्धा मी तुम्हाला देऊ शकतो. पण शक्यतो वरचे पैसे लागत नाही आणि मीही देत नाही <laughs> असंच म्हणावं लागेल ना. आणि कसं असतं मित्रांनो, शक्यतो जर बघितलं तर जी काठेवाडी क्वालिटी आहे ना, काठेवाडी क्वालिटी फिरस्तीसाठी कधीही चांगली, बीटल क्वालिटी ही बंदिस्तसाठी कधी चांगली. जर तुम्हाला पैशाची अडचण असेल तर बंदिस्तसाठी तुम्ही बीटल निवडू शकता, त्यातही काही घोर नाही. पण मग जर तुम्हाला फिरस्ती करायचं असलं तर काठेवाडी निवडा, बंदिस्त करायचं असलं तरी काठेवाडी निवडू शकता किंवा मग बीटल निवडू शकता. पण मग फिरस्तीमध्ये का बीटलपेक्षा काठेवाडीचा रिझल्ट हे चालत आलेला आहे आणि चालत राहणार आहे, याची गॅरंटी मी तुम्हाला देऊ शकतो. पाच पाच लिटरपर्यंतच्या शेळ्या लोकांनी पाळलेल्या आहे काठेवाडीमध्ये. बीटलचं माझ्या अनुभवात तर नाही आहे की पाच लिटर दुधावाली शेळी कोणाकडं आहे, आणि असेल तर चांगलीच गोष्ट आहे, कारण शेवटी तुम्ही काठेवाडी करा नाही तर बीटल करा, तुम्ही त्याची उंची बघू नका, हाईट बघू नका, तिची कानाची लेंथ बघू नका, तिचे शिंग कुणीकडे ते बघू नका, तिचे डोळे कसे ते बघू नका. शेळी खरेदी करते वेळेस तिचं फक्त ते मेन उद्देश बघा, ती लांबडी लचकी आहे का नाही आणि तिचे पिल्लं चांगले येतात की नाही आणि तिला दूध आहे की नाही. कारण मेन उद्देश आपला शेळी पालनामध्ये तोच असतो मित्रांनो. जर शेळीला दूध नाही तर ती बकरी तुम्ही तिचे डोळे डोळे ढवळे असू नाही तर निळे असू नाही तर काळे असू, तिचा काही फायदा नाही. त्या शेळीला दूध भरपूर असणं गरजेचं आहे. आणि कानं लहान असू किंवा मोठे असू त्याचा काही फरक पडत नाही, कारण काठेवाडीमध्ये जर बघितलं तर चार पाच प्रकारच्या शेळ्या भेटतात कानामध्ये, पण दूध सगळ्यांना जवळपास सारखंच राहतं. ज्या शेळ्यांचे कानं बुट्टे आहे त्यांनाही दूध भरपूर आहे आणि ज्या शेळ्याचे कान लांबडे आहे त्या शेळ्यांनाही दूध भरपूर आहे. म्हणजे असं काही नसतं मित्रांनो, फक्त ज्याचा त्याचा शौक राहतो की मला लांबड्या कानाच्या पाहिजे किंवा मग मला लोळ्या नसलेल्या शेळ्या पाहिजे, तर मग असं असू शकतं. आता तुम्हाला दाखवतो मी, हे बघू शकता तुम्ही. आता ही पाट आहे, क्वालिटी इतकी भारी आहे या शेळीचं. मी तुम्हाला म्हणजे जेव्हा ही बकरी लागणार पहिलं रोज झोपायला दोन लिटर दूध काढून देणार मी या पाठीचं. तुम्ही तुम्हाला पैन देऊ शकतो मी. जर ही पाठ बारा महिने चौदा महिने जर सांभाळली, हिचं पहिलं रोज झोपायला एका टाईमला एक लिटर दूध निघन म्हणजे निघन. ही क्वालिटी झाली. ही आता हिला मास्टायटीचा प्रॉब्लेम होऊन गेलेला आहे असं वाटतं मला. हिलाही लोळ्या आहेत. आता ही पाट आहे, ही लो हिला लोळ्या आहे, हिला लोळ्या नाही, बहिणी बहिणीच आहे. तर काही काही लोकांना बिगर कोणी गलुल्या म्हणतं, कोणी लोळ्या म्हणतं, हे मानीच्या खाली जे असतं. तर हे असं आहे, काहीला ही आवडते, काहीला ती आवडते. आता या दोघीची आई आहे, हिला तर शिंग पण नाही आणि लोळ्या पण नाही, असं असतं. त्याचा काही विषय नाही. आता ही काठेवाडीचीच क्वालिटी आहे, पण तिला गलुले नाही. <coughs> बकरी कोणतीही पाळा, उद्देश जाणून घ्या की ती आपण दुधासाठी पाळतोय. कारण बकरीला जेव्हा दूध येईल ना तेव्हा तिचं पिल्लू शंभर टक्के फास्ट वाढणार. तुम्हाला मी सांगतो, तुम्ही जर बिटलच्या बकरीचं पिल्लू तीन महिन्यामध्ये तीस किलोपर्यंत नेत असाल ना, तर काठेवाडीचं पिल्लूसुद्धा तीन महिन्यामध्ये किलोपर्यंत नेऊ दाखवू शकतो मी तुम्हाला. आणि तो एक सिरीज मी आणणारच आहे. ती सिरीज जर तुम्हाला बघायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तीन महिन्यामध्ये तीस किलोपर्यंतचं पिल्लू आपण कसं नेऊ शकतो त्यावर मी एक तीस ते चाळीस व्हिडिओची, म्हणजे जवळपास रोज एक व्हिडिओ असणार, म्हणजे जवळपास चाळीस पन्नास व्हिडिओ आपण त्या पिल्लावर बनवणार. तीन महिन्यामध्ये तीस किलोपर्यंत पिल्लू कसं जाऊ शकतं, काठेवाडीचं बी, बिटलचं बी, किंवा मग ज्या शेळ्यांना दूध जास्त आहे, गावरांचं सुद्धा जातं मित्रांनो, पण त्या शेळीला दूध भरपूर लागतं. आणि काय आहे, महाराष्ट्रामध्ये इनब्रीडिंगचे प्रॉब्लेम होऊन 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 आपल्या गावरान शेळ्यांची क्वालिटी महाराष्ट्रवाल्यांनी कमी करून घेतलेली आहे. आप मी महाराष्ट्राचा असूनसुद्धा हे म्हणू शकतो, कारण आपल्या लोकांनी त्याची चीज नाही ठेवली. नाही तर उस्मानाबादी शेळीला, गावरान शेळीला इतकं दूध होतं पहिले, पण आता ती घरचा बोकड ठेवला लागला, नंतर त्याच पाठीला तिच्या भावाने लावलं, किंवा मग त्याच पुन्हा पुन्हा एक चार चार पाच पाच वर्ष एक एक बोकड सांभाळला, किंवा खांडातला बोकड ठेवीत राहिले, क्वालिटी कमी करून घेतली. आता तुरळक शेळ्या राहिले ज्यांना थोडे थोडे, आता गुजरातची लोकं तसं करत नाही, ते एक लागवड झाली की बोकड दुसऱ्या कोण आणतात, दुसरी लागवड झाली की बोकड तिसऱ्या कोण आणतात, म्हणजे असं चेंज करत असतात ते. त्यामुळं त्यांच्याकडे अजूनही दुधारू जनावरं आहेत आणि ती क्वालिटी त्यांच्याकडे पाहायला मिळते. जर तुम्हालाही अशी क्वालिटी लागत असेल तर बऱ्याच ठिकाणी मिळते. मी सध्या तर काही बकऱ्या विकत नाही, ज्यावेळेस विकीन त्यावेळेस तुम्हाला सांगेन, बाकी बघू शकता. बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुन्हा एकदा तेच सांगेल मी की शेळी कोणतीही निवडा, पण तिची क्वालिटी बघून घ्या की तिला दूध किती आहे आणि ती अशी उच्ची पुरी पाहिजे शेळी, लंबी लचकी पाहिजे, तेव्हाच तिची पिल्लं चांगली येणार. कारण बुट्ट्या खानुट्याची शेळी आहे आणि दूध भरपूर देते, तर तिचं पिल्लू मित्रांनो कधीच असं फास्ट वाढणार नाही. आता ते ज्या मेन मटणासाठी शेळ्या असतात त्यांच्याविषयी अलग राहिला, जसे की आपली बोरगोट झाली, शेळीची हाईट थोडी कमी असते, तिच्यामध्येही वेगवेगळ्या जाती असतात, निमकर लाईन असते, तर ते वेगवेगळं सिस्टम असतं. पण मग तो विषय अलग राहिला. आपलं चालू आहे काठेवाडी बिटल. तर दोन्हीही शेळ्या खूप चांगल्या आहे मित्रांनो, काठेवाडी शेळ्यामध्ये आणि बिटल शेळ्यामध्ये. पण फिरस्तीसाठी काठेवाडी भारी, अं, बंदिस्तासाठी बिटल भारी. बाकी बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, जय सियाराम.